अक्कलकोट रोडवरील अनेक मिळकतीमधील नाल्यामध्ये अडथळा निर्माण करणारी अनधिकृत बांधकामं पाडण्यात येऊन कारवाईचा बडगा उचलण्यात आलेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील विविध भागांमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत असून त्यांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं अक्कलकोट रोड परिसरातील Panjwani market, Sadul petrol pump, Vajreshwari Nagar, Mudra Sun City, Virat mall आदी परिसरातील नाल्यांची पाहणी करण्यात आली. या भागांमध्ये नॅशनल हायवेच्या कामांमुळे नैसर्गिक नाल्यांचा प्रवाह अडथळलेला असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं पाण्याचा निचरा होण्यास अडथळा निर्माण झाला होता. तसंच स्थानिक नागरिक आणि व्यापारी यांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागलं होतं. या संदर्भात पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले होते की नैसर्गिक नाले अडवून किंवा वळवून करण्यात आलेली अनधिकृत बांधकामं त्वरित हटवावीत. तसंच संबंधित मिळकतदारांना 24 तासांची नोटीस देण्यात यावी. त्यानुसार नोटीस देण्यात आली होती. नोटीसीप्रमाणे दिलेल्या मुदतीत अनधिकृत अडथळे न हटवल्यानं महानगरपालिकेद्वारे थेट कारवाई सुरू करण्यात आली. नैसर्गिक नाले UDCPRमध्ये नमूद केल्यानुसार मायनर वॉटर कोर्स असतात. या नाल्यात दोन्ही बाजूस 6 मीटरचं बफर झोन सोडणं आवश्यक असतं. मात्र हे दिसून न आल्यानं पुढील कारवाई करण्यात आली. यामध्ये अक्कलकोट रोडवरील पेंटप्पा गड्डम, मुद्रा सन सिटी, अशोक जगदाळे, बालाजी मुटकेरी यांच्या मिळकतींमधील नाल्यात अडथळा निर्माण करणारी बांधकामं, रॅम्प, संरक्षण भिंती, भराव आदींचं मोठ्या प्रमाणात पाडकाम करण्याची कारवाई हाती घेण्यात आली. पोलीस बंदोबस्तात JCB आणि डंपरच्या सहाय्याने अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही थेट कारवाई केली. आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 अंतर्गत प्राप्त अधिकाराचा वापर करून ही कारवाई करण्यात आली असून संबंधित खर्च हा मिळकतदारांकडून वसूल करण्यात येणार असल्याचं महापालिका प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान या कारवाईची पाहणी स्वतः आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. त्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले की पावसाळ्यात नागरिकांना कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही याची खबरदारी घेऊन पुढील नियोजन करावं. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, प्रकल्प व्यवस्थापक गोकुळ चितारी, प्रकाश दिवाणजी, सिनियर इंजिनियर चंद्रकांत गुंडे, विभागीय अधिकारी तसंच संबंधित अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.